श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सगळ्या सगळ्या स्वामी भक्तांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर या ठिकाणी मी सकाळी लवकर स्वामींच्या मठामध्ये चालले होते. आज पारायणाची सांगता होती, तर त्या ठिकाणी पूर्णाच्या दिव्याने त्या ठिकाणी ओवाळलं जातं, आरती केली जाते. तर त्या ठिकाणी मी पूर्णाचे दिवे त्या ठिकाणी तयार करून चालवलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी मी गेल्यानंतर माझ्या पुस्तकाची या ठिकाणी पूजा वगैरे करून घेतली, अगरबत्ती वगैरे लावून घेतली, धूप वगैरे ओवाळून घेतला, त्यानंतर नैवेद्य पण दाखवून घेतला. मी गोड शिरा बनवून घेतला होता त्या ठिकाणी. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला आरती वगैरे, कालभैरव अष्टक असे वेगवेगळे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे अनेक गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मी दाखवलेल्या आहेत. पारायणाची सांगता कशी केली मी, त्याचप्रमाणे पोथीचं वगैरे काय केलं, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी आजच्या दिवशी या ठिकाणी शेवटचा अध्याय म्हणजे अवतरणिका या ठिकाणी मी ठेवली होती. म्हणजे सगळ्यांनाच ते सांगितलं होतं की शेवटच्या दिवशी तुम्हाला त्रेपन्नावा अध्याय वाचायचा आहे. एकच अध्याय त्या ठिकाणी ठेवायचा होता, कारण आठ वाजेपर्यंत या या ठिकाणी मंडप खाली करायचा होता. कारण स्वामी प्रकट दिन या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, खूप मोठा सोहळा या ठिकाणी रंगतो. या ठिकाणी आम्ही सकाळी लवकर जाऊन त्या ठिकाणी शेवटचा तो अध्याय त्या ठिकाणी पूर्ण करून घेतला. जे ते आपापल्या वेळेप्रमाणे त्या ठिकाणी येत होते आणि त्या ठिकाणी अध्याय वाचन करून त्या ठिकाणी त्याची सांगता करत होते. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, बरेच भक्तजन या ठिकाणी आलेले आहेत. सकाळचे कोणी लवकर आलेले आहेत, कोणी उशिराने आलेला आहे, तो तो आपल्या वेळेप्रमाणे या ठिकाणी आलेला आहे. त्या ठिकाणी मी गेल्यानंतर प्रथमतः माझ्या पोथीचं या ठिकाणी पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर मी स्वामींच्या त्या ठिकाणी पोथी वगैरे घेऊन या ठिकाणी बघू शकता रांग वगैरे लागलेली आहे. ज्यांचे ज्यांचे अध्याय वाचन झालेलं आहे, पारायण पूर्ण झालेलं आहे, ते सगळेजण भक्त या ठिकाणी रांग लावून या ठिकाणी त्या पोथीचं स्वामींच्या चरणी त्या ठिकाणी ठेवायला आलेले आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही या पारायणाची सांगता केलेली आहे आणि सगळेजण या ठिकाणी पोथी वगैरे घेऊन हातामध्ये उभे आहेत, कारण प्रथमतः ते स्वामींच्या चरणी ठेवायचे आणि त्यानंतर मंडपामध्ये गुरुदेव गुरुदेव दत्त यांची त्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे मंडपामध्ये. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या ठिकाणी मंडपामध्ये स्वामींची या ठिकाणी पूजा वगैरे केलेली आहे दत्ताची वगैरे. तर त्या ठिकाणी त्यांच्या चरणी देखील ती पोथी त्या ठिकाणी ठेवायची आहे. आता पारायणाची सांगता करण्यासाठी एक नारळ असतो, तो त्या ठिकाणी त्यांच्या चरणी ठेवायचा आहे. पोथी त्या ठिकाणी त्यांच्या चरणी ठेवायची. त्याचप्रमाणे आपल्या आवडीनुसार म्हणजे स्वामींना जो आवडतो त्या तो प्रसाद त्या ठिकाणी त्यांना दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे थोडासा नैवेद्य आपल्या घरी देखील घेऊन जायचा आहे.
या ठिकाणी मला जेवढं शक्य होतं त्या तेवढं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण या ठिकाणी मी देखील पूजा वगैरे करत होती. तर मला जेवढं जमेल तेवढंच मी या ठिकाणी तुम्हाला ही आरती वगैरे मठातली वगैरे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
श्री स्वामी समर्थ.
मठामध्ये आरती झाल्यानंतर स्वामी नामाचा जप त्या ठिकाणी केला जातो. त्याचप्रमाणे कालभैरव अष्टक त्या ठिकाणी बोललं जातं. तर हेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि स्वामी प्रकट दिनाच्या तुम्हाला सर्व स्वामी भक्तांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला देखील सेवा वगैरे करायची असेल स्वामींची तर त्यासाठीच तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.
श्री स्वामी समर्थ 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 श्री समर्थ श्री स्वामी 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 समर्थ, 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 श्री
या ठिकाणी स्वामींचं नाम जप झाल्यानंतर या ठिकाणी कालभैरव अष्टकाला सुरुवात झालेली आहे.
आदिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटि भास्कर भवन्दिकारं पर नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमञ्जमुञ्ज शमाचूलधचरं शूलकण्ठपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं समस्तलोकविग्रहं विनिर्मनं मनोजये मतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिकान्तमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुका प्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमनित्यमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मशाङ्ककोशसन्तति दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्ग्रनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभो नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
वाचकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्णनं शोकमोहसैन्यलोभकोपतापनाशनं तीर्थयन्ति कालभैरवं त्रिध्रुवं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. इति श्रीमच्छङ्कराचार्य विरचितं कालभैरवाष्टकं संपूर्ण. अनंतकोटि ब्रह्मा योगिराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. परम पूज्य श्री गुरु अण्णा महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबा माता की जय. बोल अंबा माता की जय. बोल अंबा माता की जय.
अशा पद्धतीने मठामध्ये स्वामींच्या पारायणाची सांगता केलेली आहे. अजून बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे, तर त्यासाठी तुम्ही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री.